मंडळी, राज्यभरात सध्या शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या धामधुमीत सुरू आहे. नवरात्री हा सण देवी दुर्गेच्या नऊ रूपांचा आणि श्री शक्तीचा जागर करण्याचा एक महत्त्वाचा काळ मानला जातो. आता याचंच औचित्य साधत प्रसिद्ध मराठी अभिनेत्री apurva gore हिने पोस्टमधून समाजातील एका गंभीर विषयावर प्रकाश टाकला आहे. तिने पुरुषांच्या दुपट्टी भूमिकेवर थेट बोट ठेवलं आहे. यात तिने पुरुषांना उद्देशून एक पोस्ट लिहिली आहे. ती सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. तर इंस्टाग्राम स्टोरी शेअर करत अभिनेत्री लिहिते, डिअर मॅन, तुम्ही जर तुमच्या आयुष्यात असलेल्या स्त्रीला मान देऊ शकत नसाल, तिला इमोशनली अब्यूज करत असाल तर कृपया नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देऊ नका. आम्ही आमच्या आयुष्यातल्या स्त्रियांना कसं सेलिब्रेट करतोय याचं खोटं नाट्य करू नका, असं तिने या पोस्टमध्ये लिहिलं आहे. सध्या अभिनेत्रीची ही पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. apurva gore या अभिनेत्रीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने सोनी मराठीवरील ती फुलराणी या मालिकेत काम केलं होतं. यासोबतच स्टार प्रवाहाच्या आई कुठे काय करते या मालिकेत सुद्धा ती झळकली होती. अपूर्वा सध्या गजेंद्र आहिरे यांच्या शेवग्याच्या शेंगा या नाटकात विनया हे पात्र साकारते. तर अपूर्वाच्या या पोस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.